कशा आहात मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं Pharma Boy Marathi या युट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे ऋषिकेश कुऱ्हाडे आणि मी एक फार्मासिस्ट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सनस्क्रीन हे वापरण्यासाठी बरोबर आहे, चुकीचं आहे, याविषयी थोडीशी आपण माहिती घेणार आहे की सनस्क्रीन नक्की म्हणजे आपण हे का वापरतो थोडक्यामध्ये आणि हे वापरण्यासाठी सेफ आहे किंवा नाही आहे ते. तर हे पाहता सुरुवातीला सनस्क्रीन याविषयी थोडीशी माहिती देतो. तर सनस्क्रीन आपण वापरतो यासाठी की जे आता सूर्याचा जो काही प्रकाश असतो त्याला आपण काही प्रकारचे युव्ही रेज म्हणतो, अल्ट्रा व्हायोलेट रेज. तर ते जे आहेत ते स्किनवर पडल्याने स्किनचे आपल्याला आजार होऊ शकतात. तर त्यामुळे त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी आपण हे सनस्क्रीन जे आहे ते वापरतो. तर या सनस्क्रीन मध्ये विविध प्रकारचे त्यांचं मेकॅनिझम ऑफ ऍक्शन असतं, म्हणजे कशा प्रकारे काम करतील त्यानुसार त्याचे विविध जे आहे ते क्लासिफिकेशन केलं जातं. तर त्यामध्ये पहिला प्रकार असा आहे की आता ही आपली स्किन, यावर आपण सनस्क्रीन लावली की काही प्रकारचे सनस्क्रीन अशा प्रकारे काम करते की युव्ही रेज आले की ऍब्झॉर्ब करते, त्यानंतर आपल्या म्हणजे त्या ती लेअर ऍब्झॉर्ब करते आणि हीट एनर्जी तिथून रिलीज करून ती युव्ही रेजला आपल्या स्किनच्या टॉप लेअर पर्यंत पोहोचून देत नाही. तर हा पहिला जे आहे ते काम करते. दुसरी अशी आहे की त्यामध्ये असे काही केमिकल्स असतात जे आपण आता सनस्क्रीन लावली की काही युव्ही रेज पडले की त्यांना रिफ्लेक्ट करते, म्हणजे त्यांना अशी पुन्हा पाठवते, ऍब्झॉर्ब वगैरे काही करत नाही. तर अशा दोन मेकॅनिझम ऑफ ऍक्शनने ही सनस्क्रीन जी आहे ती काम करते. तर आता इंटरनेटवर भरपूर अशा गोष्टी आहेत की जे सांगतात की सनस्क्रीन वापरण्यासाठी घातक आहे, यामुळे आपल्याला स्किनचा आजार होऊ शकतो, कॅन्सर वगैरे होऊ शकतो. तर अशा भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या इंटरनेटवर चालू असतात आणि हा खूप कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक आहे की सनस्क्रीन वापरावी नाही वापरावी, काय होऊ शकतं वगैरे वगैरे. आणि भरपूर लोकांना याविषयी विविध संभ्रम आहेत की नक्की ही चांगला आहे की नाही आहे. तर हे पाहता थोडक्यात माझा पर्सनल ओपिनियन शेअर करतो आणि मी मी सनस्क्रीनच्या अगेन्स्ट नाहीये, सर्वात महत्वाची गोष्ट, कारण भरपूर लोक ऑफेन्स घेतात याविषयी की तू असं कसं काय बोलू शकतो, तुझं काय हे आहे वगैरे वगैरे. त्यामुळे मी काही सनस्क्रीनच्या अगेन्स्ट नाहीये, महत्वाची गोष्ट. मी सेफ्टीच्या दृष्टीने मी काही गोष्टी ज्या आहेत त्या बोलतो. तर हे पहा, कोणताही केमिकल, कोणताही प्रकारचा केमिकल असू द्या, ते जेव्हा आता आपली जी स्किन आहे त्या आपल्या स्किनचं हे बाहेरचं जे लेअर आहे ते एक प्रोटेक्टिव्ह लेअर आहे आपलं. आपल्या स-, आपल्या स्क्रीन आपल्या स्किनला देखील एक असं म्हणू शकतो की माहिती आहे की कोणत्या गोष्टी घातक आहेत, कोण म्हणजे वगैरे वगैरे सर्व गोष्टी आपल्या म्हणजे आपली शरीराची रचनाच तशी आहे की कोणत्याही जे बाहेरचं केमिकल खतरनाक असेल आपल्या शरीरासाठी ते आतमध्ये शक्यतो जात नाही आणि जर गेलं तर मग त्याचे साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होतात. तर आता सनस्क्रीन मध्ये एवढे डिफरंट डिफरंट केमिकल जे आहेत ते टाकलेले असतात. आता मी स्वतः एक फार्मासिस्ट आहे, त्याचं कॉम्पोजिशन जे आहे ते आम्हाला माहिती असतं, कारण त्या आम्ही पर्टिक्युलरली आम्ही त्या सनस्क्रीन ज्या आहेत त्या आमच्या बी फार्मसीच्या ओव्हरऑल इयरमध्ये चार वर्षामध्ये पाहिल्या आहेत, बनवल्या आहेत, मेकॅनिझम ऑफ ऍक्शन कसं आहे, सर्व गोष्टी आम्हाला ज्या आहेत त्या माहीत असतात. त्यावरूनच मी काही गोष्टी शेअर करतो की कोणताही केमिकल सबस्टन्स असू द्या, मग ते तुमचं मेकअप असू द्या किंवा तुमचं कोणतंही मेकअप असू द्या, तुमचं म्हणजे कोणताही स्किन केअरचा प्रोडक्ट असू द्या, शॅम्पू वगैरे असू द्या, त्यानंतर अजून जे आता विविध प्रकारचे मेकअप असतात, I liner वगैरे झालं, त्यानंतर आपलं हे फाउंडेशन वगैरे झालं, या सर्व गोष्टीमध्ये भरपूर प्रमाणात केमिकल जे आहेत ते वापरले असतात. तर प्रॉब्लेम काय होतो नक्की की एवढे मल्टिपल जे आहे ते केमिकल जेव्हा आपण आता फॉर एक्झाम्पल आता आपण सनस्क्रीन विषयी बोलतोय, सनस्क्रीन मध्ये जर तुम्ही मागं वळून जर पाहिलं ना की इन्ग्रेडियंट लिस्ट मध्ये किती डिफरंट केमिकल वापरलेले, तर त्याची तुम्हाला नावं सुद्धा वाचता येणार नाहीत, एवढे तिकडं अवघड म्हणजे एवढं मल्टिपल केमिकल तिथे वापरलेले असतात. आता हे पहा, जेव्हा सनस्क्रीन आपण लावतो तर आपल्याला आता सध्या सांगताच येत नाही की कोणत्या केमिकल आपल्या बॉडीच्या त्या वरच्या लेअर मधून ऍब्झॉर्ब होऊन रक्तामध्ये जाईल. रक्तामध्ये गेलं की समजून जायचं की ते कुठे ना कुठे आतमध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करणार. त्यामुळे मी सनस्क्रीन वापरण्यास म्हणजे थोडंसं मी स्वतः पर्सनली मी जे आहे ते सनस्क्रीन वापरत नाही, कारण मला आता असं वाटतं की आता आणि आजकाल कोणत्याच रिसर्च पेपरवर कोणत्याच गोष्टीवर जे आहे ते पूर्णपणे विश्वास ठेवता येत नाही. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगतो की जर तुम्ही Johnson and Johnson baby powder जर वापरलं असेल तर खूप वर्षापासून ते ऑलमोस्ट I think पन्नास साठ त्यापेक्षा जास्त झाला असेल वर्षापासून आपण जे Johnson and Johnson baby powder वापरतोय, तर त्यामध्ये आता मध्ये आपण पाहिलं असेल की एक रिसर्च म्हणजे एक न्यूज आली होती की त्यामध्ये अशा काही गोष्टी वापरल्या गेल्या ज्याने कॅन्सर होऊ शकतो, प्रायव्हेट पार्टचा कॅन्सर होऊ शकतो. ते बेसिकली मिनरल बेस्ड जे आहे ते पावडर होती आणि त्यामुळे कॅन्सर होतो अशी रिसर्च जी आहे पब्लिश झाली होती. त्यानंतर त्यांनी कॉर्न स्टार्च बेस्ड जी पावडर आहे ती बनवायला स्टार्ट केली. तर तुम्ही विचार करा, पन्नास साठ सत्तर वर्षापासून जी क्रीम भारतामध्ये वापरली जाते त्याबद्दल आत्ता लोकांना कळतंय की त्यामध्ये अशा काही गोष्टी ज्याने कॅन्सर होऊ शकतो. मग तुम्ही विचार करा, एक अख्खी पिढी गेली ती प्रोडक्ट वापरता वापरता आणि शेवटी कळते की त्या प्रोडक्टमुळे कॅन्सर होऊ शकतो. त्यामुळे हाच एक माझ्यासाठी महत्वाचा कन्सर्न असतो की आत्ता मी हा प्रोडक्ट वापरतोय ह्याची कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही. इव्हन ती स्वतः कंपनी देखील अशा प्रोडक्टची गॅरंटी देऊ शकत नाही, कारण जसं जसं लोकांची लाईफस्टाईल बदलतीये, टाइम पुढे चाललाय, त्यानुसार कोणत्या प्रोडक्टचा काय इफेक्ट होईल यावर कोणीही काही सांगू शकत नाही. त्यामुळे सेफ्टी म्हणून मी तरी अशा कोणत्या प्रकारची सनस्क्रीन वगैरे जी ती पर्सनली वापरत नाही. पण मी असं नाही म्हणत की तुम्ही देखील वापरू नये, कारण काळाची गरज आहे. कारण आता युव्हीचं जे मतलब जे म्हणजे आता सनस्क्रीन आपण वापरतो, कारण त्याचं युव्हीचं जे म्हणजे सूर्यापासून जे घातक रेज येतात ते आपल्या स्किनवर जर पडले तर स्किन डॅमेज होते. स्किनने आपली एजिंग जे आहे म्हणजे आपलं जे वय वाढण्याचं जे प्रमाण आहे ते थोडंसं हे होतं आणि स्किन डॅमेज वगैरे होते, स्किनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आपण सनस्क्रीन वापरतो, वापरायला हवी, काही प्रॉब्लेम नाहीये. पण कोणत्याही प्रकारचे जास्ती म्हणजे ज्या प्रोडक्टमध्ये भरपूर केमिकल जे वापरले गेले त्यामुळे कोणत्याही केमिकलचा आपल्या शरीरावर काही सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे फक्त एक थोड्या टाइम पिरियडसाठी किंवा क्वचित कधीतरी आपण सनस्क्रीन वापरली तर ठीक आहे, पण घरात तुम्ही सनस्क्रीन लावून बसलाय, बाहेर एकदम कुठे जायला तरी सनस्क्रीन लावलंय, तर माझ्या मते ती जी गोष्ट आहे ती थोडीशी चुकीची आहे. कारण तुम्ही स्वतःचीच तुमचं स्वतःचं आयुष्य तुम्ही जे आहे ते रिस्कवर टाकताय, पुढे काही होऊ शकतं, काही सांगता येत नाही. त्यामुळे सूर्याच्या घातक किरणांपासून स्वतःला वाचवण्यासाठी मी तर सजेस्ट करेल बाहेर जायचं असेल कुठे उन्हामध्ये तर फुल स्लीवचे शर्ट घाला, चेहरा जो आहे तो कव्हर करा, जेवढं आपल्याला कव्हर करता येईल तेवढं कव्हर करा. म्हणजे सनस्क्रीन वापरण्याऐवजी तुम्ही ही गोष्ट नक्की ट्राय करू शकता. ज्यांना पॉसिबल नाही ते सनस्क्रीन वापरू शकतात, नो प्रॉब्लेम. आणि सनस्क्रीनचा अजून एक सांगायचं झालं की आता भरपूर बाहेरच्या लोकांमुळेच आपले सनस्क्रीनचे चोचले जे आहेत ते सुचतात, त्यामुळे लोक वापरतात. आता बाहेरचे जे लोक आहेत ते वेगळ्या रिजनमध्ये राहतात, आपण वेगळ्या भागात राहतोय. मग त्यांनी म्हटलं की सनस्क्रीन वापरा, म्हणजे बाहेरच्या फॉरेन मधल्या लोकांनी म्हटलं की बाबा सनस्क्रीन लावा. आता त्यांच्यासाठी सनस्क्रीन गरजेची, कारण त्यांच्या स्किनमध्ये मेला जे आहे ते मेलॅनिन ते जे आहे ते कमी प्रमाणात असतं. त्यामुळे त्या जेव्हा ते सनरेज घेतात तेव्हा त्यांच्या शरीरात मेलॅनिनचं प्रोडक्शन वाढतं आणि मग ते आहे ते त्यांचं स्किन जे आहे ते प्रोटेक्टेड राहते. पण आपली जी इंडियन स्किन आहे त्यामध्ये ऑलरेडी मेलॅनिन म्हणजे जे सावळे लोक असतात ती स्किन सगळ्यात जी आहे ती चांगली असते. त्यामुळे आपल्याला मला असं वाटतं की आपल्याला तेवढ्या प्रमाणात सनस्क्रीन वापरण्याची काही गरज पडत नाही शक्यतो, कारण आपली स्किन आपल्या रिजननुसार तशी जी आहे ती स्ट्रक्चर्ड आहे की आपल्या युव्हीचा तेवढा त्रास होत नाही. पण जसं जसं आता युव्हीचं जे आहे ते आता आपण म्हणतो ओझोन लेअर वगैरे, त्यामुळे जास्त हार्मफुल रेज पृथ्वीपर्यंत येतात, त्यामुळे शक्यतो जर वापरले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण एक लिमिटेड टाइम पर्यंत आपण ते वापरायला हवं.
तर हे माझं पर्सनल ओपिनियन होतं. तुम्हाला काय वाटतं, सनस्क्रीन वापरता तुम्ही, नाही वापरता, याविषयी थोडीशी डिटेल्स माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करू शकता. काही इश्यू असेल तर I am PharmaBoy या इंस्टाग्राम चॅनल, इंस्टाग्राम हँडलची माझ्याशी कनेक्ट करू शकता किंवा Rishi Kurade H K at the rate Gmail dot com या माझ्या मेलवर माझ्याशी कनेक्ट करू शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देखील काही प्रश्न असतील तर विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.